हा.
चालू कर कॅमेरा, मी गायब करतो. काढतो पेंडो.
हम्म.
गुड्डू चल इकडे. पप्पा कुठे?
कपडे कुठे तुझे? ए हिरो, कपडे कुठे? या या या. आळशी आळशी पोरगा आहे, आळशी पोरगा आहे हा, आळशी पोरगा आहे. चालायला लावलं की बसतो खाली. <laughs> हे
गुड्डू
कपडे कुठे? कपडे गोल्डी. टीव्ही लावायला सांगतोय तो. ए तारक मेहता बाबू, ए बुबू बसला बघ कसा. कोण आहे रे? कोण आहे? कुठे दिसतोय बाबू टीव्हीत? हा भू बाबू कुठे बाबू? अरे वा वा, व्हेरी गुड. टीव्हीत दिसतो तू. हा आता येत नाही ना तो इकडे.
ठेव नीचे रख, नीचे रख.
त्याला असं बोलूया आपण, मी रडते. हा बाबू.
हम्म मारू तुझ्या मम्मीला मारू. हम्म शहाणी आला तू तुझ्या मम्मीची किव आली तुला. आणि पप्पा रडला तर ते करत जरा.
हा हा आज कपडे घालायचेच नाही का? हम्म नाही घालायचे कपडे. ऊन कुठे? ऊन ऊन आला ना आपल्याकडे आज पण. हा बाबू, ऊन मस्त आला आज.
ऊन रे ऊन.
ऊन दिसला आला मला.
बाबू दिसला, लपला तू, लपला. हा <laughs> कुठे कुठे
डुकू डुक खेळतो हा.
डुकडुक खेळतोय.
डुकू डुक हैवा डुकू डुक हैवा.
मा बोल, मा मा मा
पापा पापा
बाबू, मम्मा,
पप्पा
गोल्डू.
ये डालडा
गोल्डी आणि तू डालडा का? मी गोल्डी बोलणार आणि तू डालडा. हे बाबू, हे बघ, हे बघ, हे बघ. मम्मा कुठे? मम्मा मम्मा कुठे राजा? त्याला नुसतं ऊन पाहिजे, ऊन. म्हणून तो आज काय विटॅमिन डी ना, खूप दिवसानंतर विटॅमिन डी मिळत आहे त्याला, म्हणून उघडा नागडाच आहे बाबू आज ना बाबू.
विटॅमिन डी पाहिजे तुला. इकडे तुला मी विटॅमिन मार देतो. चुप.
बाबू मार मार. हे आउट आउट आउट. आवाज कोणाचा? कुठे चालला श्याम? माहिती नाही तुला? आम्ही चाललो डीमार्टला ना बाबू. बाबूला स्टोलर मध्ये बसवायला डीमार्टच्या. ओके रेडी? पावडर लावू तुला? नाही लावलं तरी चांगलं दिसणार तू. बाबू आणि मम्मा रेडी झाले, पप्पा रेडी होता. थांब लावून घेऊ, पावडर लावून घेऊ. हा छान छान, थोडंसंच लावूया आपण. बापरे, चल चल चल. अरे खायचं नसतं ते, शी गंदा. तुझ्या टी शर्टनेच पुसून टाकू. अरे नाकात गेला, नाकात गेला माझ्या बाबूच्या. ओके.
ओके ओके, बरोबर दिसतो, बरोबर दिसतो, बरोबर दिसतो. रेडी? आपल्याला वेळ नाही लागत ना रेडी व्हायला. कपडे घालायचे, केस विंचरायचे, लिपस्टिक लावायची, झालं. सो आम्ही चाललो आहोत Dmart ला, कारण की बोर होतंय आणि थोडंसं सामान पण आणायचं. आज आहे विनोदला सुट्टी आणि जाऊन येतो आम्ही थोडंसं, याला पण फ्रेश करून येतो. मस्त मस्त Dmart मध्ये शॉपिंग करून येतो. आज पप्पाला परत चुना लावायला चाललो. चलो चलो, let's go. Bye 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 bye. आ एवढा ओ खाली उतरणार तू? अरे बापरे, हा बघ ना कसा करतोय, बापरे.
एक्साइटेड. त्याला समजलं सुरुवात जात आहे म्हणजे कुठेतरी जात आहे.
तुला समजलं. घसा दुखतोय, पकडे पकडो इसको.
ए, इकडे बघ.
ए ए ए ए चलिए.
चल चल चल.
Clap clap clap.
स्वामींनी झोपली.
बॉल घे, बॉल बॉल घे. हा बघ, जोर करतो का रे त्याला. Only fifty rupees.
इकडं काय आहे?
काय बाबू, गुड्डू गुड्डू इकडे बघ. ऐ काय काय घेतोय तू? हा
तर आता आम्ही घरी आलो, घरी पोहोचलो आणि रिदान झोपत झोपत आलेला ऑटोमध्ये आणि उठला. <laughs> कुठे गेला होता बाबू तू? हम्म आज इतकी गर्दी होती, इतकी गर्दी ना, तर असं वाटत होतं की आतमध्ये गेल्यानंतर की उगाच आलो, एवढी गर्दी, बापरे. म्हणजे गर्दीला बघूनच ना अर्ध सामान मी आणलंच नाही. विनोद विचारत होते हे घेतलं ते घेतलं, हा घेतलं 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 सांगून पटापट म्हणजे जेवढं कमी करता येतं सामान तेवढं कमी केलं आणि आली मी. काय खरं नाही बाबा. म्हणजे हा रडेल म्हणून मी थोडं स्किप करत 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 पण तरी जे घ्यायचं होतं ते घेतलं, बाकीचं राहिलं. जाऊ दे आता काय करणार. ते गर्दीमुळे थोडंसं मग गोंधळ झाला असता, कारण की बिलिंगला प्रॉब्लेम होतो. इतर वेळेस काय वाटत नाही म्हणजे सामान घ्यायला, पण ते ट्रॉली घेऊन फिरायला वगैरे. पण मी आज काय जास्त व्हिडिओ पण काढले नाही म्हणूनच. आता आम्ही आलो, आता फ्रेश होतो, चहा वगैरे घेतो आणि बोलतो तुमच्याशी नंतर. बाय. हे सामान हे आता काढते, सगळं काम आवरून झालं, जेवण बिवण बनवून आता हे सगळं आवरून ठेवते मी. खूप कंटाळा आलाय, थकवा आलाय. आणि हे सगळं काय मी घेतलंय ते किराणा सोडून दुसरं काय घेतलंय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल. किती वाजले?
माझा मोबाईल, तो बघ माझा मोबाईल पायाकडे.
हे बघा टाइम बारा पंचवीस.
ओ जाना, ओ जाना, ओ जाना, तेरा दिल ओ जाना, दूर दिल से ना जाना ओ, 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 झोप झोप झोप.
बाय बाय, गुड नाईट करून जा. अरे बापरे,
विवाह तुम्ही बे ना.
कसला मारतोय हा.
ए बापले मारस, बापले मारस. हं?